आणि सध्या याच सगळ्या अनुषंगाने सीमेवर जे काही घडतंय, देशामध्ये सुद्धा अनेक घडामोडी घडतायत. बैठकांचं सत्र आहे, जसं आता इमर्जन्सी कायदा जो आहे राज्यांना त्याचा उपयोग करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. बरंच काही घडतंय आणि याच सगळ्याचं विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत आहेत निवृत्त वायुदल अधिकारी air vice marshal Suryakant Chaphekar sir. Chaphekar sir, खूप खूप स्वागत आपलं Pudhari Newsमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा आता सीमेवरती जी या क्षणाला परिस्थिती आहे, ज्या पद्धतीने इकडून तिकडून एकमेकांवर हल्ले होतात आणि पाकिस्तानला आपण अक्षरशः गुडघ्यावर आणतोय, तुम्ही याचं विश्लेषण कसं कराल?
नमस्कार. जे सात मेला सुरू झालं त्यानंतर प्रत्युत्तर हे अपेक्षित होतच.
हम्म हम्म
प्रत्युत्तर कसं कुठल्या पद्धतीने होईल याची चर्चा बरीच करण्यात आली, पण जे अपेक्षित होतं त्यापेक्षा काही वेगळं झालं नाही, फक्त ते विविध जागी झालं याचा थोडा आश्चर्य वाटलं.
हम्म
परंतु अगतिक झालेल्या पाकिस्तानची ही रिॲक्शन तेवढी काही आश्चर्यकारक नव्हती. पण यात सर्वात गोष्ट महत्त्वाची गोष्ट आणि वाखाणण्याची गोष्ट म्हणजे आपल्या एअर डिफेन्स सिस्टमचे जो रिस्पॉन्स मिळाला त्यांना, त्यामुळे त्यांनी डागलेले पन्नासच्या अधिक ड्रोन्स किंवा मिसाईल्स यांचा एकही मिसाईल किंवा ड्रोनचा परिणाम जमिनीवर दिसून आला नाही.
हम्म हम्म खरंय.
कारण आपल्या एअर डिफेन्स सिस्टमनी त्यांना सगळ्या ड्रोन्स आणि याला नामोहरम केलं.
हम्म
आणि या उलट पाकिस्तानमध्ये आपल्या ज्या ड्रोन्सचे हल्ले झाले ते जवळजवळ सगळ्या ड्रोन हल्ल्यांमध्ये आपल्याला यश मिळालं आहे आणि त्यांच्या बऱ्याच शहरांमध्ये आणि प्रमुख इन्स्टॉलेशन्सचं बरंच नुकसान झालं आहे.
हम्म हम्म हम्म
तिकडे karachi बंदरावर हल्ला करून नेव्हीने पण आपला सुरुवात केली आहे. एकोणीसशे एकाहत्तर नंतर त्यांच्यासाठी पहिलंच असं कार्य आहे असं म्हणावं लागेल आणि त्याच्यात त्यांचा भरपूर यश मिळालं आहे.
हम्म हम्म
तर असं एकंदरीत ही परिस्थिती आत्ता आहे. पण पाकिस्तानची जी आंतरिक घालमेल चालली आहे ती यापेक्षाही भीषण आहे असं मला म्हणावं लागेल.
हम्म
आणि ती म्हणजे बलुचांनी सुरू केलेला बंड.
हां
कालपासून आजपर्यंत अवघ्या दोन दिवसातच तीन ते चार असे विविध हमले झाले आहेत, ज्याचा पडसाद सगळीकडे आता उमटते आहे.
हम्म
आणि पाकिस्तानान लष्कराने त्याची फौज तिथून बलुचीमधून काढून इकडे भारतीय सीमेवर आणताच हे बलुचांनी बंड सुरू केलं.
हम्म
ते पहिले पण सुरू होतं, पण त्यांना ही चांगली संधी लक्षात आली आणि त्यांनी एक I डीचा एक्सप्लोड करून जवळजवळ तेरा ते चौदा जवान आणि त्यात दोन अधिकारी पण आहेत, त्यांना उडवलं.
हो.
आणि त्यानंतर त्यांचं क्वेटाला एक स्टाफ कॉलेज आहे, तिथे सुद्धा शिरून त्यांनी त्या जवळजवळ बारा ते तेरा अधिकाऱ्यांना मारलं.
हम्म. हम्म.
आणि शिवाय त्यांचं क्वेटातही बऱ्याच चौक्या ज्या pakistan हे करत होती त्या सगळ्या चौक्या त्यांनी नेस्तनाबूत करून टाकल्या.
हम्म.
त्यामुळे आंतरिक एक तर आर्थिक डबघाई, दुसरं आंतरिक कलह, तिसरं लष्करात लष्कराचं इंटरनल जे गोंधळ चाललाय तो, त्यात त्यांच्या लष्कराच्या प्रमुखांचं जवळजवळ गायब होणं सीनवरनं, म्हणजे एका राष्ट्रासाठी हे अतिशय दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे असं मला म्हणावं लागेल.
हम्म. हम्म. हो हो हो. हम्म. हम्म.
जे लष्कर त्यांच्या प्रमुखांच्या नेतृत्व गुणावर अवलंबून असतं, त्याच्या नेतृत्व गुणाची इतकी खालची पातळी गाठण्यात आली, या यामुळे त्यांच्या सैन्याचं मनोबळ नक्कीच कमी झालं असं मला वाटतं.
हम्म. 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 बर, आत्ता पाकिस्तानने अगदी काही दिवसांपूर्वीपर्यंत दावा करत होता की आम्ही काही शिमला करार मानणार नाही, एल ओ सी ओपन झालेले, एल ओ सी ओपन झालेली असं मानायचं का? आणि या परिस्थितीमध्ये जर आपलं सैन्य पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये घुसलं आणि त्यांच्या काही चौक्या ताब्यात घेतल्या तर त्याच्यावर परिणाम कसे उठू शकतात आणि भारत असं पाऊल उचलेल असं वाटतंय का?
भारत असं पाऊल उचलणार नाही, मला नाही वाटत थल सेनेला आपण याच्यात काही रोल देऊ सध्या तरी, कारण त्याची गरजच नाही आहे.
हम्म.
उगाच जी गोष्ट नको आहे ते करण्यात काही अर्थ नाही आहे.
हम्म.
दुसरा प्रश्न तुम्ही जो विचारला की त्या पाकिस्तानांनी सांगितलं की आम्ही शिमला करार मानत नाही, ती गोष्ट आपल्यासाठी चांगलीच आहे असं मी म्हणेन. ते कसे मी तुम्हाला सांगतो.
हम्म. हम्म.
शिमला करारामध्ये प्रमुख मुद्दा हा आहे की line of actual control, actual control नाही, लाईन ऑफ कंट्रोल pakistan बरोबर, ॲक्च्युअल कंट्रोल तर चिन्यांबरोबर आहे, लाईन ऑफ कंट्रोल ही अशी राहील आणि लाईन ऑफ कंट्रोलची जोपर्यंत सँटिटी होती तोपर्यंत आपण ती पाळलेली आहे, म्हणजे भारताने पाळलेली आहे, पाकिस्ताननी अंशतः पाळली आहे असं मी म्हणेन.
हम्म. हो, चायना बरोबर आहे. हो. हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
पण आता पाकिस्ताननी स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे आणि त्यांनी म्हटलंय की आम्ही शिमला करार मानत नाही.
हम्म. हम्म.
ते भारताच्या पथ्यावर पडेल असं मला वाटतं.
हो.
आपल्याला आता सध्या तर काही अशी जरूर भासत नाहीये की आपल्याला लाईन ऑफ कंट्रोल क्रॉस करावा लागेल, पण करावा लागला तर पाकिस्तानींनी घेतलेला या युनिलॅटरल निर्णयामुळे आता जागतिक सिंपथी सुद्धा त्यांना मिळणार नाही.
हम्म. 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 खरंय.
त्यामुळे त्यांनी विचार न केले करता हा घेतलेला निर्णय त्यांना महागात महाग पडेल असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
pakistan चे आपण पाच विमानं, त्यांचे लढाऊ विमानं आपण पाडलेली आहेत. त्याच्यापैकी एक जे एफ सिक्स्टीन होतं, तीन जे एफ सेव्हन्टीन जे चायनीज विमानं होती आणि एक एवॅक विमान त्यांचं होतं. या सगळ्यामध्ये pakistan चं एअरफोर्स जे ते दावा करते की आमचं एफ सिक्स्टीन हे सगळ्यात ताकदवान वगैरे आहे, पण त्याचा हवा फुग्यातली हवा निघून गेली अक्षरशः.
विमानं ताकदवार आहे हे याचं बोस्ट करण्याची काही गरज नसते. त्या एअर डिफेन्स सिस्टमला ते बाद करून जर आत शिरू शकले आणि आपल्या टार्गेटपर्यंत पोचू शकले तरच त्यांनी काही कामगिरी पार पाडली असं म्हणता येतं.
हम्म
या बाबतीत pakistan च्या बाबतीत काय झालं आहे, त्यांची युद्धनीती ही अतिशय चुकीची आहे.
हम्म
किंवा कोणत्या हत्यारांनी किंवा कोणत्या सामग्रीनी हल्ला करायचा या बेसिक गोष्टीचा त्यांना विसर पडलेला दिसतो.
हम्म
जेव्हा भारताची एअर डिफेन्स सिस्टम जवळजवळ हाय अलर्टवर होती त्यावेळी त्यांनी ही विमानं पा पाठवण्याचा दुस्साहस केलं आणि ते काही एका सेक्टरमध्ये नव्हतं.
हम्म हम्म
इकडे जैसलमेर सेक्टरमध्ये एक विमान पाडण्यात आलं, इकडे अखनूर सेक्टरमध्ये एक विमान पाडण्यात आलं, बाकी दोन दुसरीकडे पाडण्यात आली.
हम्म
त्यामुळे आपली जी एअर डिफेन्स सिस्टम आहे किती चांगली आहे आणि ती किती उपयोगात येते आता याचं निदर्शन आत आलं, pakistan च्या हे लक्षात आलं.
हो. हम्म हम्म
परंतु या हमल्यांच्या आधी त्यांनी याबद्दल जर निर्णय घ्यायच्या आधी, म्हणजे विमान घेऊन हमल्याचा निर्णय घेण्याआधी त्यांनी या गोष्टीचा विचार केला असता, त्याचा अभ्यास केला असता आणि नंतर निर्णय घेतला असता तर त्यांना हे नुकसान सोसावं लागलं नसतं.
हम्म हम्म हम्म
परंतु अगतिक होऊन जर तुम्ही कोणची कारवाई केली आणि युद्धनीतीला तुम्ही जागले नाही तर त्याचा काय दुष्परिणाम होतात ते pakistan ला आता चांगलंच कळलं आहे.
हम्म हम्म आत्ता pakistan मधली जर अंतर्गत परिस्थिती सर आपण बघितली, मगाशी तुम्ही बलुचिस्तानचा उल्लेख केला, त्या बलूच लिबरेशन आर्मी जी आहे बी एल ए, बी एल एने एक बाजूने त्यांचा वेढा आवळायला सुरुवात केलेली आहे, तिकडे तालिबानच्या संलग्न काही छोटे छोटे गट आहेत जे पाकिस्तानी आर्मीला धमकवायला सुरुवात केली आहे, इकडे खैबर पख्तूनख्वा वगैरे बाजूला काही मशिदी आहेत, तिकडचे मौलवी वगैरे आहेत जे फौजीला फौजला सांगतायत की तुम्ही इथून निघून जा, आम्हाला गरज नाही आहे तुमची, आम्ही समर्थ आहोत आमचं रक्षण करायला वगैरे. pakistan सगळ्या बाजूने ट्रॅप होतोय आणि या सगळ्यात आपण त्यांच्या एअर डिफेन्स सिस्टीम डिस्ट्रॉय करायचा प्रयत्न करणं हे काही मोठ्या गोष्टीचं प्लॅनिंग असू शकतं?
मोठ्या गोष्टीचं प्लॅनिंग असंही नाही म्हणता येणार, पण हे अगदी बेसिक प्लॅनिंग आहे असं मला म्हणावं लागेल.
हम्म.
वायुदलाच्या युद्धनीतीत आपल्या शत्रूचा एअर डिफेन्स सिस्टमचा नायनाट करणे ही सर्वात प्रथमची गोष्ट असते.
हो.
कारण जोपर्यंत तुम्ही असं करत नाही तोपर्यंत तुमच्या विमानांना, तुमच्या मिसाईल्सना, तुमच्या ड्रोन्सना बाधा न येता ऑपरेट करणं कठीण जातं.
हम्म.
त्यामुळे अगदी ही युद्धनीतीतली, वायुदलाच्या युद्धनीतीतली अगदी बेसिक गोष्ट आहे.
हम्म.
आणि फक्त आपण यापर या आधीपर्यंत हे सांगत होतो आणि आपण त्याचा अवलंबही केला की आम्ही फक्त आतंकवाद्यांच्या अड्ड्यांवर हल्ले करणार.
हम्म. हम्म.
आपण तेच केलं होतं सात मेला, परंतु त्यानंतर पाकिस्तानांनी जो दुस्साहस केला आणि आपल्या शहरांवर आणि काही एअरपोर्ट्सवर हमला करण्याचा प्रयत्न केला मी म्हणेन, कारण एकही सक्सेसफुल झालेलं नाही, तेव्हा आपल्याला थोडा खुलं हात मिळाला, आपल्याला पुढे जाण्याची मुभा मिळाली.
हो. हम्म. हम्म. हो.
आणि त्यामुळेच सर्वप्रथम जर वायुदलाचं ऑपरेशन असं सुरू ठेवायचं असेल तर काय केलं पाहिजे हा विचार करत असताना त्यांच्या एअर डिफेन्स सिस्टमवर हमला हेच उत्तर भारताला सापडलं. आणि त्यामुळे सर्वप्रथम काल जो लाहोरमध्ये एअर डिफेन्स सिस्टमवर त्यांच्या रडार्सवर हल्ला झाला त्याचा त्याला फलरूप प्राप्त झालं.
हम्म.
आणि त्यामुळे आता पुढच्या कोणतीही कारवाई करत असताना हे लक्षात आपण घेतलं पाहिजे की एअर डिफेन्स एअर डिफेन्स system जिथे जिथे नाकाम होईल तिथे तिथे वायुदलाला आपले ऑपरेशन सुरू ठेवण्याला सुविधा होते आणि तेच कार्य आपण सर्वात प्रथम केलं असं मला वाटतं.
हम्म. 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 या ही जी काही ॲक्शन आत्ता भारत पाकिस्तानमध्ये भारताच्या बाजूने घेतली जाते त्यामध्ये मेक इन इंडिया हा एक फॅक्टर खूप मोठा आहे. म्हणजे ॲम्युनिशन आपल्याकडे बहुतेक बनत आहे, आपली आकाशसारखी एअर डिफेन्स सिस्टम आहे जी या ठिकाणी ॲक्टिव्ह आहे. I N S Vikrant ज्याच्यावरनं कराचीवरती आपण हल्ला केलेला होता ती भारतामध्ये बनलेली आहे. या फॅक्टरकडे कसं बघताय?
अगदी बरोबर, तुम्ही चांगला मुद्दा काढलाय. आपण बऱ्याच वर्षापासून या प्रयत्नात होतोच, पण आत्ता लास्ट तुम्ही म्हणू शकाल तीन ते चार वर्षात त्याला जास्त अजून पुढाकार मिळाला आणि मेक इन इंडिया याचा अर्थ आणि त्याची रिक्वायरमेंट किंवा त्याची काय त्याच्यानी लाभ होऊ शकतो तो यावेळी आपल्याला कळणार आहे.
हम्म.
तुम्ही जसं सांगितलं तसं अगदी बरोबर आहे.
हम्म.
स आपलं अम्युनेशन्स अम्युनिशन डेपोजचं जे प्रोडक्शन होतं ते ब नक्कीच वाढलं होतं. आपल्या पंतप्रधानांनी जेव्हा त्यांना पी एस यूजना सांगितलं होतं की तुम्हाला हे पर्सेंटेज वाढवावंच लागेल, आयदर परफॉर्म ऑर पेरिश अशी त्यांनी त्यांना सूचना दिली होती.
हम्म.
त्या अनुषंगाने इवन पी एस यूचं कार्य चांगलं सुरू झालं आणि मेक इन इंडियामध्ये तर बरेच प्रोजेक्ट सुरू झाल्यामुळे आजकाल आपल्या इथे हँड ग्रॅनेड बनायला लागले, त्यानंतर बरेच ड्रोन्स बनायला लागले, त्यानंतर रायफल्स बनले आहेत, रायफल्सचं ॲम्युनेशन झालं आहे, अशा कित्येक गोष्टी सांगता येतील.
हम्म. हम्म.
तर मेक इन इंडियाचा प्रभाव या सगळ्या जे कार्य आत्ता होत आहे त्याच्यावर पडणार हे नक्कीच.
हम्म.
आणि हे सर्वप्रथमच झालेलं आहे भारताच्या इतिहासामध्ये. सर्वप्रथम आपण या बाबतीत थोडे निश्चिंत झालो आहे.
हम्म.
आणि ज pakistan ची जी हालत तुम्ही पाहताय त्याच्यावरनं तुम्हाला कळेल की हा मुद्दा किती महत्त्वाचा आहे. pakistan मध्ये काल जेव्हा भारताचे ड्रोन हल्ले सुरू झाले तेव्हा pakistan भीक मागत इराणकडे पोचलं आणि इराणांनी त्यांना धुडकावून लावलं.
हो.
आता ते टर्की बरोबर ट्राय करतायत, समुद्र मार्ग म्हणे त्यांच्याकडे मार्गे त्यांच्याकडे ड्रोन पाठवण्याची व्यवस्था ते करतील, पण ते आपण कितपत त्यांच्यापर्यंत पोहोचू देऊ ही एक शंकाच मला आहे.
हम्म.
त्यामुळे मेक इन इंडिया, आत्मनिर्भरता अशा वेळी किती महत्त्वाची गोष्ट आहे हे या उदाहरणावरनं पूर्ण भारतच्या जनतेला आणि जागतिक अशा डिफेन्स सप्लाईज ॲटमॉस्फिअरमध्ये सुद्धा लक्षात आलेलं असेल.
हो. हम्म. सर, नेव्हीचं पण आपल्याला विसर पडून चालणार नाही. नेव्हीने याच्यामध्ये खूप वर्षांनंतर ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन अशा कुठच्या तरी ॲक्शनमध्ये घेतलेलं आहे नेव्ही, आणि त्याचंही I N S Vikrant आहे, कोलकाता क्लास आपले डिस्ट्रॉयर आहे तिकडे, कलवरी क्लास तिथे. ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत की नेव्ही सुद्धा तितक्याच ताकदीने pakistan च्या समोर उभी आहे. एअरफोर्स तर आहेच, एअर डिफेन्स सिस्टम आहे, आमची आर्मी इथे तुमच्यावरती बंदुका रोखून आहे. चहूबाजूने आपण फक्त pakistan ला नाही तर आपण जगाला कुठेतरी हा मेसेज देतोय.
नक्कीच ही जी संधी साधून आली होती त्यांनी आपल्याला जगाला ही मेसेज द्यायचा होता. जगात आपली जी इमेज आहे त्याची तुम्हाला कल्पना आहेच, आपण शांतता प्रिय असा देश आहे.
हो.
परंतु आपण या ॲक्शननी हे दाखवून दिलं की जर तुम्ही आमची शांतता भंग करायला विविध उपाय योजले आतंकवाद्यांतर्फे, जो सर्वात स्वस्त उपाय असतो बरं का, त्याच्यात आर्थिकदृष्ट्या काही लावावं लागत नाही आणि आतंकवाद्यांथ्रू तुम्ही सगळं डिस्टर्ब करू शकता.
हम्म. हो.
याचं मी उदाहरण देऊ इच्छितो.
हम्म.
चार आतंकवाद्यांनी, चार की सहा आतंकवाद्यांनी येऊन पहलगाममध्ये जे केलं त्यामुळे भारताला जे प्रगतीपथावर जात होता, म्हणजे आर्थिकदृष्ट्या, त्यानंतर सामाजिकदृष्ट्या, डिप्लोमॅटिकली आणि शिवाय बाकी सगळ्या याच्यात जे प्रगतीपथावर आपण जात होतो त्यात नाही म्हणायला या साध्या छोट्या आतंकी हमल्यांनी खंड पाडला हे आपल्याला मानावंच लागेल.
हम्म.
त्यामुळे pakistan ची ही जुनी सवय खोड आहे की ते अशा छोट्या मोठ्या हल्ल्यांनी भारताच्या पग प्रगतीत बंधन घालायचा प्रयत्न करत असतात.
हम्म.
पण त्यामुळेच यावेळी आपण ठरवून टाकलाय की जोपर्यंत आतंकवादी आणि त्यांची तळ आणि त्यांचा सपोर्ट pakistan मधून आपण नेस्तनाबूत करत नाही, उखडून टाकत नाही, तोपर्यंत आपण हे कार्य सुरूच ठेवू.
हम्म.
त्यामुळे हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्या त्याआधी तुम्ही आपल्या जलसेनेबद्दल, नेव्हीबद्दल बोललात, ते अगदी बरोबर आहे. त्यांच्याही मध्ये मेक इन इंडियाचे बरेच बरेच फायदे झालेले आहेत जे तुम्ही बरोबर सांगितले. आणि नेव्हीनी जरी एकोणीसशे एकाहत्तर नंतर पहिल्यांदा हल्ला केला असला तरी मी एक सांगू इच्छितो की आपला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स हे शांतता जेव्हा असते तेव्हा सतत सराव करून आपले प्रशिक्षण सतत सुरू ठेवून नेहमीच अशा ल लढाईसाठी किंवा अशा कॉन्फ्लिक्टसाठी रेडी असतं, हे सुद्धा आपण यावेळी जगाला अगदी क्लिअरली दाखवून दिलं.
हम्म. हम्म.
आणि यात एक कन्सेप्ट आहे, आपण शांतता प्रिय असलो तरी आपला एक हक्क आहे की आमची शांतता भंग करणाऱ्यांविरुद्ध आम्ही एक ऑफेन्सिव्ह करू शकतो, त्याला ऑफेन्सिव्ह डिफेन्स म्हणतात.
हम्म. हम्म. हो.
म्हणजे ऑफेन्सिव्ह आपण होतो आहे, परंतु त्या राष्ट्राची जमीन घेण्यासाठी, कब्जा करण्यासाठी किंवा त्यांना त्रास देण्यासाठी नव्हे, तर आमच्या डिफेन्सला जे जे काही लागतं तेवढा पुरतं ऑफेन्स आम्ही करू आणि तो आमचा हक्क आहे, हे सुद्धा आपण या आपल्या ॲक्शननी निदर्शनास आणून दिलेलं आहे.
हो. हम्म. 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 हम्म.
आणि त्यामुळेच त्यामुळेच मला वाटतं की जगभर भरात भारताला पाठिंबा सर्वात जास्त यावेळी, आणि ही अगदी वेगळी गोष्ट आहे.
हम्म.
आत्तापर्यंतच्या त्या सगळ्या संघर्षामध्ये आपण हे एवढा सपोर्ट कधी पाहिलेला नाही.
हम्म.
त्यामुळे भारताने डिप्लोमॅटिक किंवा जिओपॉलिटिकल स्तरावर केलेले कार्य गेल्या पाच दहा वर्षात आता त्याचे काय काय उपयोग होऊ शकतात, त्याचा काय काय फायदा होऊ शकतो ते लक्षात येतो आहे.
हम्म. हम्म.
आणि pakistan ला जवळजवळ आपण पूर्ण जगापासून एकटं करून टाकलाय. इवन त्याचे मित्र राष्ट्र चीन आणि टर्की सुद्धा पूर्ण म्हणजे मनापासून त्यांना सपोर्ट करत नाहीत.
सर, अगदी शेवटचा प्रश्न थोडक्यात सांगा, pakistanची कुरापती काढण्याची, खोड्या करण्याची ही जी वृत्ती, त्यांचा इतिहास आहे इतक्या वर्षांचा, ते बघता आणि सध्याचा भारत ज्या पद्धतीने ते रिटॅलिएट करतायत हे पाहता हा मुद्दा, हा जो प्रश्न आता सीमेवर जो तणाव निर्माण झालाय तो एस्कलेट व्हायचे चान्सेस दिसतात की pakistanला अक्कल आली असं म्हणायचं?
pakistanला अक्कल येवो ना किंवा न येवो, पण मी एक गोष्ट अगदी ठामपणे तुम्हाला इथे सांगू इच्छितो की भारताने ठरवलेली गोष्ट तेवढ्याच भारत करेल. आपण अगदी सुरुवातीपासून तुम्ही पाहताय, प्रेस ब्रीफिंगमध्ये पाहताय, नेते बोलतायत तेव्हा पाहतायत, सगळ्यांच्याकडून तुम्हाला एकच संदेश परत परत मिळतोय की आम्ही एस्केलेट करायची आमची इच्छा अजिबात नाही.
हम्म.
त्यामुळे pakistanने अगदी मूर्खपणा करून सम-, आपल्याला ते करायला भाग पाडलं तरी भारत संयम ठेवून कारवाया करेल आणि हे एस्केलेट होणार नाही याची पूर्ण काळजी घेण्यात येईल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आत्तापर्यंत जे जे ऑपरेशन झाले आहेत त्याच्याकडे जर तुम्ही नीट निरीक्षण करून पाहिलं तर युद्धनीतीत ज्या ज्या गोष्टी एस्केलेशनला नको आहेत त्या सगळ्या आपण पाळलेल्या आहेत आणि त्यामुळे एस्केलेशन होणार नाही अशी माझी जवळजवळ खात्रीच आहे.
हम्म. हम्म. हो, खरंय. सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही या सगळ्या विषयावर विश्लेषण केलं त्याबद्दल.